आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ताहाराबाद बस स्थानकात सायबर गुन्हेबाबत जायखेडा पोलिसांकडून जनजागृती. जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांनी सायबर अवेअरनेस कार्यक्रम अंतर्गत ताहाराबाद बस स्थानकावर आयोजित करण्यात आले होते. तेथे उपस्थित नागरिकांना व प्रवाशांना सायबर गुन्हे, online fraud, fake app, Instagram या सर्व गुन्ह्याबाबत जनजागृती करून या संदर्भात सविस्तर माहिती दिली. तसेच असे गुन्हे घडू नये म्हणून जनजागृती केली. तसेच याबाबतचे बॅनर लावण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. दीपावलीच्या आलेल्या सर्व घरी आलेल्या आपापल्या ड्युटीच्या ठिकाणी जाणाऱ्यांना सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. प्रमुख पाहुणे म्हणून ताहाराबाद बसस्थानकाचे डेपो मॅनेजर पोलीस हवालदार सोनावणे, पत्रकार प्रशांत भांबरे, पोलीस हवालदार ए के वनसे, ताहाराबाद ग्रामपंचायत सदस्य व सामाजिक कार्यकर्ते निखिल कासारे व अनेक मान्यवर उपस्थित होते. हे सर्व उपस्थित त्यांनी सहकार्य केल्याबद्दल आभार मानले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक प्रशांत भांबरे.